प्रशासकीय सेवेतून चक्क राजकीय क्षेत्रात उड्या. प्रशासकीय अधिकारी कोण कोण व कुठे कुठे जिल्ह्यात आजमावणार आपले नशीब, ही नागरिकात उलटसुलट चर्चा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. प्रदीर्घ प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य करून सर्व समाज घटकांना न्याय देत समाजात आपले वेगळे स्थान निर्माण केलेल्या जिल्ह्यातील भूमिपुत्रांनी स्वइच्छेने निवृत्ती घेऊन राजकीय आखाड्यात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. दिनेश गीते व सिद्धार्थ खरात व सुनील शेळके यांच्या पत्नी जयश्री शेळके यांनी आमदारकीची तयारी चालवली आहे. सप्टेंबरमध्ये निवडणूक कार्यक्रम लागण्याची शक्यता लक्षात घेत निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांनी मातृतीर्थातून तुतारी वाजवण्यासाठी लंगोट बांधला आहे. तर मंत्रालयातील सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी कोणता झेंडा हाती घेऊ याबाबत अद्याप स्पष्ट केलेले नसले तरीही मेहकरातून ते लढतील तर जयश्री शेळके ह्या बुलढाणा येथून लढणार असल्याची चर्चा आहे. दिनेश गीते सिंदखेड राजामधून रिंगणात. मूळ देऊळगाव राजा तालुक्यातील सरांबा येथील रहिवासी असलेले दिनेश गीते यांनी तहसीलदारमधून आपल्या शासकीय सेवेची सुरुवात केली, तर निवासी उपजिल्हाधिकारी असतानाच राजकारणात उतरण्यासाठी स्वेच्छेने निवृत्ती घेतली. बुलढाण्यात तहसीलदार असताना दुष्काळात संधीचे सोने करत येळगाव धरणातील गाळ काढण्याचे अभियान राबवले. धरणाची खोली वाढवण्यासोबतच परिसरातील जमीन सुपीक करण्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन राज्यात अव्वल क्रमांक मिळवला होता. त्याचप्रमाणे बी जे एचच्या माध्यमातून देखील नदी खोलीकरण अभियान प्रभावीपणे राबवले. त्याचसोबत करोना काळात अनेकांचा जीव वाचवण्यासाठी साधन सामुग्री उपलब्ध करून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. जिल्ह्यात श्री रुग्णालय कोरोना रुग्णासाठी खुले करून देत तसेच औषधोपचाराची सुविधा निर्माण करण्याकरता गीते यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला व यंत्रणा देखील उभी केली. दोन दशके प्रशासकीय सेवा केल्यानंतर आता प्रत्यक्ष समाजसेवा करण्यासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय दिनेश गीते यांनी घेतला आहे. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी अजितदादा पवार गटात प्रवेश केल्याने शरद पवार गटात असलेली पोकळी लक्षात घेता गीते यांनी आघाडीमधून तुतारी वाजवण्याचा निर्धार केल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात त्यांनी राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्याचे खात्रीलायक माहिती प्राप्त झाली आहे. तर दुसरे सिद्धार्थ खरात मेहकरमधून रिंगणात. उच्च दर्जाचे मंत्रालयीन कक्ष अधिकारी ते सहसचिव अशा प्रशासकीय सेवेतील प्रवास दरम्यान अनेक दिग्गज मंत्र्याकडे स्वीय सहाय्यक पदाची जबाबदारी सांभाळणारे सिद्धार्थ खरात यांनी नुकत्याच स्वइच्छानिवृत्तीचा निर्णय घेऊन मेहकर विधानसभेत नशीब आजमावण्याचा निर्धार केल्याचे समजले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मेहकर मतदारसंघ राखीव आहे. अनेक नेत्यांच्या नजरा या मतदारसंघाकडे आहेत. परंतु आमदार संजय रायमुलकर यांची मतदारसंघावरील पकड लक्षात घेता अनेकांनी केवळ विचार करून सोडून दिला. या मतदारसंघाचे नेतृत्व तब्बल तीन वेळा विद्यमान केंद्रमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. त्यामुळे या मजबूत गड सिद्धार्थ खरात कशा प्रकारे सर करतात व कोणता झेंडा हातात घेऊन उमेदवारी करतात हे लवकरच येणारा काळ सांगेल. घार उडते आकाशी, तिचे लक्ष पिल्लापाशी या म्हणीप्रमाणे सिद्धार्थ खरात हे प्रशासकीय सेवेदरम्यान मुंबई स्थित असले तरीही त्यांचे लक्ष आपल्या जिल्ह्याकडे नेहमीच राहिले आहे. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले असून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा सुरुवातीपासूनच दिसून येत असल्याने आता योग्यवेळी ते नशीब आजमावत असल्याचे नागरिकात बोलल्या जात आहे. तर तिसरे उपजिल्हाधिकारी सुनील शेळके यांच्या पत्नी बुलढाण्यातून रिंगणात. उपरोक्त दोन्ही अधिकाऱ्याप्रमाणेच सुनील शेळके यांनी देखील उपजिल्हाधिकारी पदावरून स्वइच्छा निवृत्ती घेतली आहे. सुनील शेळके हे प्रशासकीय सेवेत असताना त्यांच्या पत्नी जयश्री शेळके राजकारणात उतरल्या. विविध सामाजिक उपक्रम राबवले. राजकारणातून समाजकारण केले. सुनील शेळके यांनी देखील प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून जनतेची अप्रत्यक्षरित्या समाजसेवा केली. आपल्या प्रशासकीय सेवेतून अर्धांगिनीला कुठलीही अडचण येऊ नये, त्यांना राजकारणात आपला संपूर्ण पाठिंबा देता यावा या दृष्टीने शेळके यांनी स्वइच्छा निवृत्ती घेतली. आता ते भक्कमपणे आणि निर्धास्त राजकारणात आपल्या पत्नीच्या पाठीशी उभे राहतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे.